नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या येणाऱ्या बावीस जानेवारीच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळणार आहे की जरी पण रणजितने आणि या गायत्रीने मिळून खूप मोठा प्लॅनिंग जरी केलेला असलं की तेजस आणि ही मानसी यांना दोघांना वेगवेगळं कसं करता येईल याचा प्लॅनिंग जरी ह्या गायत्रीने रणजितला हाताशी धरून केलेला असतो, तरी पण ही हुशार मानसी या रणजितचा आणि गायत्रीचा प्लॅन फ्लॉप करून टाकणार असते. नेमकं मित्रांनो हा प्लॅन कसा फ्लॉप करणार हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, ज्यावेळेस तेजस हा जेलमध्ये असतो त्यावेळेस तेजसच्या मनामध्ये फक्त एकच चित्र उभं असतं की मानसीसमोर आपण कसं सर्व सत्य सांगायचं आणि मानसी ही आपल्याला सोडून कशा प्रकारे जाईल, कारण आपण मानसीच्या योग्यतेचा नाहीच आहे. रणजित आणि मानसी कसे एकत्र येतील असं ह्या तेजसच्या मनाला वाटत असतं. परंतु एकीकडे मित्रांनो रणजितच्या मनाला वाटत असतं की मानसी व मी एकत्र कधी येईल, मानसी माझी कधी होईल, तेजस हा मानसीपासून कसा बाजूला जाईल आणि मानसी फक्त एकमेव माझीच झाली पाहिजे, एवढं चित्र ह्या रणजित समोर उभं असतं. परंतु खऱ्या अर्थाने तर गायत्रीला ह्या तेजसला सुद्धा घरातून हाकलून देऊन जी काही प्रभूंची प्रॉपर्टी आहे ती सर्व स्वतःच्या नावावर करून घेण्यासाठी या मानसीचं आणि तेजसचं बाजूला होण्यामागचं कारण फक्त आपणच एकमेव असू शकतो आणि त्यासाठी रणजित आपल्याला खूप मोठा एक हाताशी धरून प्लॅनिंग करण्याचा एक खूप मोठा पुरावा आहे. त्यामुळे आपण या रणजितला हाताशी धरायचं आणि ह्या तेजस व मानसीला कसं बाजूला करता येईल याचा आता वेगवेगळे प्लॅनिंग हे गायत्री आणि रणजित करत असतात. बघायला मिळतं की आता तेजस जेव्हा जेलमध्ये असतो त्यावेळेस तेजस सुद्धा आता एका खूप मोठ्या गोष्टीचा विचार करत असतो की नेमकं हे सत्य जे काही समोर आलेलं आहे यामध्ये हात कुणाचा आहे, नक्कीच गायत्री वहिनींचा यामध्ये हात असू शकतो. तसं हे सर्व काही होऊ शकत नाहीये. माझ्या कपाटामध्ये पैसे बाहेरचा माणूस तर आणू ठेवू शकत नाही ना, मग हे पैसे नक्कीच या गायत्री वहिनींनी आणून ठेवले होते आणि जे काही ऑफिसमध्ये सत्य समोर आलं आहे त्या ऑफिसमधील सत्याच्या बाबतीत सुद्धा गायत्री वहिनींचा नक्कीच हात असू शकतो, कारण गायत्री वहिनी माणसांना पैसे देऊन हे सर्व काही करू शकते. हे सर्व आता तेजसच्या सर्व काही मनामध्ये आलेलं असतं. त्यामुळे आता तेजस हा विचार करू लागतो आणि डोक्याला खूप काही जोर देऊ लागतो की नेमकं हे सत्य कसं घडलं असेल, याच्या मागचं कारण काय असेल, हे सत्य शोधण्याचा तेजस खूप प्रयत्न करत असतो. दुसरीकडे मानसीसुद्धा आपल्या तेजसची सुटका करण्यासाठी खूप काही प्रयत्न करत असते. ज्यावेळेस आता केसची सुनावणी झालेली असते त्यावेळेस मानसीने या ऑफिसमधील मॅनेजरची भेट घेऊन सर्व काही सत्य विचारून घेतलेलं असतं आणि मानसी ही या मॅनेजरला बोलते की मला एक विचारायचं, नेमकं तेजस ज्या दिवशी ड्युटीवर होते त्या दिवशी नेमकं तेजसची भेट घेण्यासाठी दुसरं कुणी ऑफिसमध्ये आलं होतं का, हे आपण एकदा सी सी टी व्ही फुटेजमध्ये बघायचं आहे, तर त्यासाठी मला साहेब तुमची मदत हवी आहे, असं मानसीने या मॅनेजरला सांगितलेलं असतं आणि मॅनेजर पण मानसीला साथ देण्याचं ठरवतात. कारण हे मॅनेजर बोलतात की अहो, ज्यावेळेस आम्ही तेजस प्रभूंचा इंटरव्ह्यू घेतला होता त्यावेळेस आमच्या एका माणसाने या तेजसला लाच घेण्यासाठी एक चान्स घेतला होता, परंतु त्यावेळेस तेजस प्रभूंनी साफ नकार दिला होता. तेजस प्रभू बोलले होते की नाही नाही, मला ही नोकरी करायची ती प्रामाणिकपणाने करायची आहे, त्यामुळे प्लीज मला यासाठी लाच नको. त्यावेळेस आम्ही तेजस प्रभू खरोखर एक प्रामाणिक कामगार असेल हे सर्व डोळ्यासमोर ठेवून त्यांना इथे आम्ही कामावर घेतले होते. मग मला एक सांगा, ह्या सरकारी ज्या काही परीक्षेमध्ये ते पास होऊन ही जी काही जॉब ते स्वीकारायला तयार झाले होते, मग त्यानंतर ते कशी बरं लाच घेऊ शकतात हे पण माझ्या मनाला पटत नाही आहे. त्यामुळे तुम्ही म्हणताय ना मॅडम की आपण एकदा C C T V footage check करूयात, तर ठीक आहे, आपण तुमच्या सांगण्याप्रमाणे एकदा C C T V footage check करूयात, नेमकं ऑफिसमध्ये काय प्रकार घडला हे आपल्याला सत्य समोर येईलच. असं पण इकडे आता हे मॅनेजर जे असतात ते मानसीला बोलतात. तर मानसी बोलते की हो सर, मला पण हेच हवं होतं आहे तुमच्याकडून. आपल्याला तेजस प्रभूंकडून जरी चूक झालेली असेल ते सुद्धा आपल्याला सी सी टी व्ही फुटेजमध्ये समोर दिसण्यात येईल आणि आपण ते कोर्टामध्ये पुरावा म्हणून दाखवू पण शकतो की तेजस प्रभू हे निर्दोष आहेत, त्यांची यामध्ये काही चूक नाही आहे. हे जर आपल्याला सी सी टी व्ही फुटेजमध्ये सत्य समोर आलं तर आपण नक्कीच त्याचा पुरावा म्हणून कोर्टामध्ये वापरू शकतो, असं पण ही मानसी या आपल्या साहेबांना सांगते. जरी पण ह्या गायत्रीने आणि ह्या रणजितने दोघांनी मिळून जरी तेजसला ह्या खूप मोठ्या कचाट्यात जरी अडकवलेलं असतं, ज्यावेळेस रणजित आणि वकील हे ह्या जेलच्या बाहेर दोघेजण एकमेकांशी बोलत असतात त्यावेळेस थोडंसं बोलणं या तेजसने ऐकलेलं असतं आणि त्याचवेळी तेजसच्या मनाला वाटतं की नक्कीच या रणजितचा सुद्धा काहीतरी हात आहे, कारण आत्तापर्यंत या तेजसचा रणजितवर खूप विश्वास असतो. रणजित जरी किती नालायक वागत असला तरी पण अजून हे खरं सत्य तेजससमोर आलेलं नसतं. तेजसला वाटतं असं की खरोखर हे रणजितराव खूप चांगले एक मित्र आहेत आणि मी मानसीच्या योग्यतेचा नाही आहे, मानसीच्या योग्यतेचा रणजितच आहे, ते दोघे कसे एकत्र येऊ शकतात याचाच हा विचार फक्त आपला खरा तेजस करत असतो. परंतु ज्यावेळेस हे वकील आणि रणजित दोघे एकमेकांशी बाहेर बोलत असतात त्याच वेळेस आता ह्या रणजितचा खरा चेहरा या तेजससमोर आलेला असतो. पुढे असं बघायला मिळतं की ज्यावेळेस इकडे रणजित आणि वकील दोघे बोलत असतात ना त्यावेळेस आता या वकिलाने जेव्हा रणजितला विचारलेलं असतं की नेमकं तुम्हाला सुटका करायची की नाही आरोपीची, त्यावर आता रणजित हळूच बोलतो की नाही नाही, आपल्याला तर याची सुटका करायची नाही आहे, फक्त याच्यासमोर आपण याच्या बाजूने आहेत एवढंच फक्त आपल्याला याला डोळ्याला दाखवायचं आहे, एवढंच सत्य तुम्ही फक्त डोळ्यासमोर ठेवून जे काही तुम्हाला पॉईंट मांडता येतील आणि तेजस प्रभूंची सुटका होणार नाही एवढी फक्त तुम्ही काळजी घ्या, असं रणजित जेव्हा या वकिलांना सांगत असतो त्यावेळेस सर्व बोलणं आता तेजसने ऐकलेलं असतं. आता तर तेजसला खूप मोठा धक्का बसतो आणि त्याच वेळेस तेजस विचार करतो की काय रणजितराव असे पण असू शकतात, रणजितराव तर दुहेरी पण वागतात, रणजितरावांच्या मनामध्ये एवढं पाप, असं पण इकडे आता हा तेजस आपल्या मनाशी बोलत असतो. आणि खरोखर मित्रांनो, आता खूप मोठा सत्याचा उलगडा तेजस समोर झालेला असतो. तर आता इकडे तेजस थोडासा विचार करून असताना तेवढ्यात रणजित आणि वकील तेथून जातात. आता ही मानसी या तेजसला भेटण्यासाठी तिथे येते. तेजसला भेटण्यासाठी मानसी जेव्हा येते तर तेजस थोडासा विचार करत असताना मानसीला दिसतो. तर आता मानसी बोलते की अहो राष्ट्रहित, तुम्ही नेमकं कसला विचार करता एवढा? तर आता तेजस बोलतो की हे बघा लकी चार, मला तुम्हाला काहीतरी सांगायचंय. तर इकडे ही मानसी बोलते की काय सांगायचंय? तर आता जे काही रणजितचं बोलणं ह्या आपल्या तेजसने ऐकलेलं असतं ते बोलणं आता पूर्णपणे तेजस या मानसीला सांगतो. तर इकडे तेजसला जेव्हा हे सत्य सर्व ऐकलेलं असतं ते जेव्हा मानसीला तेजस सांगतो त्यावेळेस मानसीला पण खूप मोठा धक्का बसतो. मानसी बोलते की अहो राष्ट्रहित, मी तुम्हाला ह्या अगोदरच म्हणत होते की तुम्ही त्या नीच रणजित विश्वास ठेवू नका. अहो तो माणूस कुठल्याही थराला जाणारा माणूस आहे, परंतु तुमचा तेव्हा खूप विश्वास बसला. मला माहीत होतं त्या रणजितनेच काहीतरी ही शक्कल लढवलेली आहे आणि आपल्या तोंडावर किती वरचेवर बोलतो तो, असे पण इकडे ही मानसी आता या तेजसला बोलते. तर तेजस बोलतो की आता तुम्ही फक्त थांबा, आता ज्यावेळेस मला रणजित भेटायला येईन ना त्यावेळेस मी त्याच्या मनातलं सर्व सत्य अगोदर काढून घेणार आणि मग त्याला मी आता आपला खेळ दाखवणार. नाही त्याचा खेळ खल्लास केला तर मी नावाचा तेजस प्रभू नाही, असं तेजस या मानसीला सांगतो. दुसरीकडे मानसी ही तेजसला बोलते की मला अजून एक म्हणायचं तुम्हाला, अहो जे हॉस्पिटलचं माझं बिल नेमकं कुणी भरलं, तेजस प्रभूंचं नाव तिथे हॉस्पिटलमध्ये कुणी लिहिलं, कारण मला सांगा आपल्या ओळखीच्याच माणसाचंच हे सर्व प्लॅनिंग आहे, कारण तेजस प्रभू नाव तर तुमच्याच आपल्याच जवळच्या माणसाला माहीत आहे ना, मग ते असं कसं बिल भरू शकतात, त्यांना माहीत आहे म्हणूनच ना हे सर्व, असं पण आता इकडे ही मानसी या तेजसला सांगते. त्याच वेळेस आता तेजस हा मानसीला बोलतो की हो बरोबर, तुम्ही जे बोलता ना ते मला पण पटतंय, कुणीतरी ओळखीचाच माणूस आहे, त्यानेच आपलं ही काहीतरी गेम केलेली आहे, असे पण इकडे आता हा तेजस या मानसीला सांगतो. त्यावर आता मानसी बोलते की दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ही मानसी बोलते की मला एक म्हणायचं, नक्की हे पैसे त्या रणजितने भरले असतील आणि त्यासाठी गायत्री मॅडमचा सुद्धा त्यांच्याशी थोडासा हात आहे असं मला वाटतंय, कारण गायत्री मॅडम एवढी साधीसुधी बाई नाही आहे. मी जेव्हापासून लग्न झाल्यापासून बघते तिचे सर्व प्लॅनिंग माझ्या डोळ्यासमोर येतात, परंतु काही गोष्टी बोलता येत नाही, असं पण इकडे ही मानसी जेव्हा तेजसला बोलते त्यावर तेजस बोलतो की हो तुम्हाला पण अजून ती बाई माहीत नाही कशी आहे ती, मी तिला खूप दिवसांचं ओळखतो, असं पण आता इकडे हा तेजस या मानसीला बोलतो. आणि दुसरीकडे आता दुसऱ्या दिवशी जेव्हा कोर्टामध्ये केसची सुनावणी असते त्यावेळेस आता ही मानसी या तेजसला बोलते की मी एक काम करते, तुमच्या ऑफिसमध्ये जाऊन सर्व ऑफिसमधील C C T V footage check करते, त्यामध्ये काही सत्य समोर येतं की नाही ते बघावं लागेल आणि त्यामध्ये जर काही सत्य समोर आलं तर नक्कीच आपल्याला कोर्टामध्ये त्याचा पुरावा हा दाखवून देता येईल आणि तुम्हाला निर्दोष म्हणून सिद्ध करता येईल, असं पण इकडे मानसी ह्या तेजसला बोलते. तर तेजस बोलतो की हो मला पण हे पटतंय, कारण खरोखर ऑफिसमध्ये नेमकं त्या दिवशी काय झालं, मी थोडा वेळ बाहेर गेलो होतो, त्यामुळेच मला असं वाटतं की काहीतरीच प्रॉब्लेम आहे असं पण आता इकडे हा तेजस या मानसीला बोलतो. त्यानंतर मानसी बोलते की चला निघते मी आता, मला जावं लागेल. तर आता इकडे तेजस हो असं बोलतो. आता मानसी इकडे ऑफिसमध्ये येते. ऑफिसमध्ये आल्यानंतर मॅनेजरला बोलते की मला पहिलं ते C C T V footage बघायचं सर. तर सर बोलतात की ठीक आहे मॅडम, मी तुम्हाला दाखवतो. त्यानंतर आता मॅडम म्हणजे आपली मानसी आणि हे मॅनेजर दोघेही सी सी टी व्ही फुटेजमध्ये आता जे काही सत्य आहे ते सर्व शोधू लागतात. आणि खरोखर मित्रांनो, ज्यावेळेस तेजस आता उठून थोडा वेळ दुसरीकडे गेला होता त्यावेळेस आता इकडे एक व्यक्ती या तेजसच्या टेबलच्या तिथे येऊन त्याने फाईल्समध्ये जे काही डॉक्युमेंट चेंज केलेले असतात ते सर्व आता सत्य सी सी टी व्ही फुटेजमधून मानसी आणि या मॅनेजरसमोर आलेलं असतं. तर लगेच मॅनेजर बोलतात की बघा बघा, हा खूप मोठा पुरावा इथे समोर आलाय. कोण आहे हा व्यक्ती? हा इथे तेजस प्रभूंच्या डॉक्युमेंट्समध्ये त्याने डॉक्युमेंट चेंज केले, हे सर्व सत्य आता समोर ह्या जेव्हा मॅनेजर समोर येतं तेव्हा मॅनेजरला आता चांगलाच धक्का बसतो. आता मॅनेजर लगेच या मानसीला बोलतात की याचा आपल्याला खूप मोठा एक पुरावा म्हणून उपयोग होऊ शकतो. तुम्ही एक काम करा, हा पेनड्राईव्ह जो आहे तो उद्या कोर्टामध्ये जज साहेबांना दाखवा, बरोबर तेजस प्रभूंची निर्दोष सुटका होऊ शकते असं पण इकडे हे मॅनेजर या मानसीला बोलतात. आणि त्यावेळेस मानसी ठीक आहे असे बोलते. मानसीला तर खूप आनंद झालेला असतो, कारण खूप मोठा पुरावा आता तेजसच्या बाबतीमध्ये या मानसीच्या हातात आलेला असतो. आणि त्यावेळेस मानसीला वाटत असतं की मला माहीत होतं तेजस प्रभू असं कधीच वागणार नाही आहे, खरोखर तेजस खूप चांगले आहेत, मी मला माहीत होतं हे सर्व सत्य नेमकं कुणाच्या तरी सांगण्यावरून होत आहे. आणि मित्रांनो, आता खूप मोठा पुरावा मानसीच्या हातात आलेला. दुसऱ्या दिवशी आता कोर्टामध्ये तेजसच्या केसची सुनावणी होणार असते, सर्वजण हजर झालेले असतात. त्याचवेळेस आता हे जज साहेब बोलतात की चला चला करा ही केसला सुरुवात. त्यावेळेस मानसी ही आता आपल्या मनाशी बोलते की अहो तेजस प्रभू, तुम्ही काहीतरी बोला, तुम्ही बोलल्याशिवाय काहीच होणार नाहीये, तुम्ही जेव्हा तोंड उघडताल तेव्हा सर्व सत्य समोर येईल असं मानसी ही आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे आता मानसी पुन्हा आपल्या मनाशी बोलते की मला एक म्हणायचं की जर तेजस प्रभूंनी काही चूक केलीच नाहीये तर त्यांना ही फुकटची शिक्षा का मिळते, का त्यांना इतका त्रास सहन करावा लागतो असं पण मानसी आपल्या मनाशी बोलते. त्यावेळेस आता तेजसला जेव्हा विटनेस बॉक्समध्ये उभं करतात त्यावेळेस आता तेजस बोलतो की हे बघा, जे काही सत्य आहे ते सत्य सर्व खोटं आहे, मी यामध्ये काही केलेलं नाही आहे आणि काहीच नाही आहे, तसा पुरावा तुम्हाला मी दाखवू पण शकतो असं पण तेजस आता जेव्हा जज साहेबांना सांगतो तर मानसी लगेच उठते आणि कोर्टामध्ये जे काही या ऑफिसमधील सी सी टी व्ही फुटेजचं सत्य आहे ते कोर्टाला दाखवते आणि तेव्हा मात्र सर्वांचा